Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मांगुर फाट्यावर उड्डाणपुलासाठी पिलर उभारणीला मंजुरी, शेतकऱ्यांचा विजय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील मांगुर फाट्यावर उड्डाणपूल उभारणीसाठी पिलर उभारण्याच्या निर्णयाला अखेर अधिकृत मान्यता मिळाली आहे. यापूर्वी येथे भराव टाकून पूल उभारण्याचे नियोजन होते. मात्र यामुळे पूरग्रस्त गावांना फटका बसणार असल्याने शेतकऱ्यांनी याला तीव्र विरोध दर्शवला होता. युवा नेते उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखालील वेदगंगा कृती समितीने याबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. पाठपुराव्यानंतर मंत्री गडकरी यांनी भरावाऐवजी पिलर उभारून उड्डाणपूल करण्याचे निर्देश दिले होते. मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. सोमवारी कंत्राटदार कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भातील लेखी आदेश कृती समितीला दिले. त्यामुळे मागील 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या या प्रश्नावर आता तोडगा निघाला आहे. या निर्णयामुळे कुरुकली, कोडणी, कुर्ली, बानगे, म्हाकवे, अनूर, चिखली आदी गावावरील संभाव्य पूरपरिस्थितीचे संकट टळले आहे. याबाबत बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, हा विजय शेतकऱ्यांचा एकजुटीचा आहे. शरद पवार यांनीही मंत्री गडकरी यांच्याशी संवाद साधत शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाणीव करून दिली. त्यानंतर हा प्रश्न मार्गी लागला. या निर्णयामुळे कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनीही सहकार्य केले. कृती समितीचे के. डी. पाटील यांनी सांगितले की, उत्तम पाटील यांच्या प्रयत्नामुळेच शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे. यावेळी कृती समितीचे सदस्य, पूरग्रस्त शेतकरी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.